नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
Sawal Maharashtra TV news मध्ये आपलं स्वागत आहे. आज मराठा आरक्षणाचा पाचवा दिवस आहे आणि जरांगे पाटलांचं आजपर्यंतचे उपोषणाला यश आलेलं आहे. संपूर्ण मुंबई नवी मुंबईमध्ये जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण नवी मुंबई येथून बोलत आहोत. जरांगेंनी केलेल्या मागण्यांपैकी हैदराबाद गॅझेटला मान्यता मिळालेली आहे. त्याचबरोबर महिनाभरात सातारा गॅझेटवरती चर्चा करणार आहे. सर्व गुन्हे सप्टेंबर पर्यंत मागे घेणार असंही आश्वासन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बलिदान दिलेल्या लोकांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 58 लाख कुणबी नोंदी यादीवरती ग्रामपंचायती लढणार यावरतीही चर्चा झालेली आहे. या सर्व मागण्या मंजूर झाल्यामुळे संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. खरोखर जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला यश आलेलं आहे. काय सांगाल?
असा आनंद झाला आम्हाला की अशा आयुष्यात आनंद झाला आमचा, असा आनंद झाला. या सर्व आंदोलकांचा आनंद गगनात मावेना असं झालेला आहे. अनेक मागण्या मंजूर झालेल्या आहेत. या मागण्यावरती सर्व मुंबई, नवी मुंबईमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आज मागणी आपल्या कुठल्या कुठल्या मंजूर झालेल्या आहे? जल्लोषाचं वातावरण आहे. नवी मुंबई, मुंबई तर नव्हे, महाराष्ट्रामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. कुठल्या मागणी मंजूर झालेल्या आहे?
हैदराबाद गॅजेट हे सरकारने मान्य केलेलं आहे. तसेच सातारा गॅजेटचं पुढील 15 दिवसात अभ्यास करून तेही मंजूर करण्याचा तो शब्द शासनाने दिलेला आहे. तसेच गुन्हे जे होते आंदोलकांचे ते सरसकट सगळे गुन्हे मागे घेणे. दुसरी गोष्ट ती की ज्या आंदोलकांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्यांच्या कुटुंबातील शिकलेला असो न शिकलेला असो एकाला नोकरी आणि त्याला ते सर्टिफिकेट देणं, ह्या गोष्टी ज्या आहेत किंवा जे काही वाहनं वगैरे आले त्यांना काही जे काही टॅक्स वगैरे काही हे लागलेले आहेत फाईन, ते सरसकट सरकारने माघारी घेण्याच्या मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहेत. त्याचा GR म्हणजे निघाल्यानंतरच दादा ज्यावेळेस सांगतील त्याच वेळेस ह्या गोष्टी कंप्लीट होतील.
हे होते मराठा आंदोलक, यांच्या बऱ्याचशा मागण्या मंजूर झालेल्या आहेत. या मागण्यांवरती जोपर्यंत गॅजेट हातामध्ये येत नाही तोपर्यंत, जरांगे पाटील दादा जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असंही यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.